माय माऊली नमस्कार. 18 पुराणातील एक पुराण श्री गरुड पुराण महात्म्य कथासार अभिवाचन करत आहे. सर्वप्रथम मृतात्मा शांती लाभो. भाग 10. ओम श्री परमात्मने नमः. भाग 113. अच्युत स्तोत्र पुढे सुरू. अच्युताची नित्यस्तुती करणारे सर्वच जण धन्य. खरे निरातिशय सुख त्यांनाच मिळते. त्यांचा जन्म सफल. ब्रह्मदेव सांगू लागले, मुनिवर्य, मोक्ष देणाऱ्या अशा त्या स्तोत्राने पूजेच्या अंत्यस्तुती केल्याने भगवान नारायण प्रसन्न होतात. ते स्तोत्र सांगा. सर्व पाप विनाशी वासुदेवाला मी नमस्कार करतो. विशुद्ध देही ज्ञानस्वरूप सर्व देवांचे स्वामी, श्रीवत्स चिन्हधारी, ढाल तलवार घेणाऱ्या, कमळाची माळ कंठी असणाऱ्या विश्वव्यापक नृसिंहरूपी वैकुंठ मूर्तीला मी पुन्हा पुन्हा नमन करतो. पद्मनाभ क्षीरसागर निवासी, सहस्र शीर्ष शेषशाही परशुधारी, क्षत्रियांचा अंतक सत्यप्रतिज्ञ अजिंक्य देवाला मी नमस्कार करतो. त्रैलोक्यनाथा चक्रधरा शिवा सूक्ष्म प्रार्थना बळीदमना वामना यज्ञवराह गोविंदा परामानंदा परमाक्षरा ज्ञानमूर्ते ज्ञानदायिका परमादैत्या पुरुषोत्तमा विश्वकर्त्या विश्वभावना विश्वनाथा विश्वकारण देभूत देवा तुला मी नमस्कार करतो. हे मधुकैटभ घातका रावणतीका कंसकेशे घातका कैटभारी शतपन्नाक्षा गरुड ध्वजा कालनेमी संहारका गरुडवाहना देवकी पुत्रा पुरुषी नंदना रुक्मिणीपते अदिती सुता गोकुळ विहारिया गोकुळप्रिया तुला नमस्कार असो. हे गोपदेवधारी कृष्णा गोपी जनप्रिया गोवर्धनधारी रावण घातका चाणूरनाशका बालिया मर्दना सत्यदेवा जगतसाक्षी सर्वार्थ साधका वेदांत वेदा वेदा सर्वदाता माधवा सूक्ष्मा चिदानंदा चित्त निरंजना शांता निरालंबर सनातना जगत पूजा विष्णू तुझा जकार करीत मी नमस्कार करतो. हे अरे गुरु शिष्य तूच दीक्षा गुरुमंत्र न्यास मुद्रा पूजा साहित्य तूच, तूच आधार अनंत कुर्म पृथ्वीरूपी कमल धर्मज्ञान वेदी शक्ती तूच, कपट विनाशी रामचंद्र कर संवारी तू, नारद विष्णू सत्य पराक्रमी नरसिंह परानंद वराह गरुड शंख चक्र गदा तूच, स्त्री पृष्ठी शाश्वती माला स्त्री वत्स कौस्तुभ सारंग बाण तूच, तलवार ढाल दिग्पाल वेदस विधाता यम हुताशन अग्नी सर्व काही तूच, कुबेर ईशान इंद्र वरुण निवृत्ती साध्य वायू चंद्रमा आदित्य वसुरुद्र अश्विनी कुमार मरुत दैत्य दानव नाग यक्ष राक्षस केचर असे सर्व तूच असून पुन्हा गंधर्व अप्सरा सिद्ध पितर उच्च देव पंचभूते विषय सूक्ष्म इंद्रिय तुझीच रूप मन बुद्धी अहंकार क्षत्रज्ञ हृदय निवासी तसाच यज्ञ वषटकार ओंकार समिधा दर्व हे सर्व तूच. हे श्रीहरी यज्ञकुंड दीक्षा पात्रे होमाग्नी यजमान पत्नी पुरोडाश यज्ञगृह सूक्ष्म चुरवा सोमाचा पाटा वरवंटा तूच, पुरोहित यज्ञ यज्ञ साहित्य मुख्य याजक उखळ मुसळ त्याचप्रमाणे होता यजमान धान्यबळीचा पशु अर्धे दुघाता यज्ञमुक्त असा तुला मी नमस्कार करतो. सर्व सर्व दिशा सर्व पातळे पृथ्वी आकाश स्वर्ग, नक्षत्रे यांना उत्पन्न करणारा असा तू, देव न मानव, पुरुष, पशु यांनी भरलेले स्थिर चरण नजरेला दिसणारे ब्रह्मांडे, सर्व जगसृष्टी असे सर्व काही तुझेच रूप, परंतु तुझे वास्तव्य स्वरूप असे काही की कोणीच जाणू शकत नाही. मग अशा तुझे यथार्थ आराधना मी करू शकेल काय? तरी मी सर्व उपचाराने सर्व देवतांचे पूजन करीत आहे, कारण त्या सर्व विभूतीमध्ये तुझाच अंश आहे. हे पूजेचे अधिक उणे झाले असेल त्याबद्दल क्षमा कर, कारण मला पूजाविधीचे ज्ञान नाही. तरी हे प्रभो, तू माझी निष्ठा तुझ्या चरणी दृढ कर. माझी देवबुद्धी जेवढी दृढ तेवढी धर्मबुद्धी नाही, म्हणून माझ्या यथाशक्ती केलेल्या पूजेने प्रसन्न हो. हे पुरुषोत्तमा, मी दिवसभर जरी बऱ्या वाईट कर्मात गुंतलो तरी माझा भाव डळू देऊ नको. एकदा का तुला अनन्य शरण आलो की मग सगळे असे धर्मकृत्य करण्याची आवश्यकता उरत नाही. हे मुनिजन हो, मी अच्युताचे स्तोत्र सांगोपांग वर्णन केले. जर तुम्हाला ते परम वैष्णव पद असेल तर या स्तोत्राने भगवान विष्णूला आळवीत जा. हे स्तोत्र पूजेच्या शेवटी म्हणणारा भक्त भवबंधनातून सुटून मोक्षाचा अधिकारी होतो. कोणताही मनुष्य जर सुचिरभूत होऊन त्रिकाळ स्तोत्राने विष्णूची स्तुती गाईल तर तो सर्व काही जे जे इच्छील ते ते त्याला मिळेल. निपुत्रिक असला तर पुत्र होईल, मोक्ष हवा असला तर मोक्ष मिळेल, व्याधीचे निरसन होऊन निरोगी बनेल, दरिद्र असला तर धनवान होईल, विद्यार्थ्याला विद्या कीर्ती याचा लाभ होईल, जन्मांतराची स्मृती मिळेल, तो आप्त काम बनेल. विष्णूची आराधना करणारा भक्त धन्य होईल. तोच शहाणा, सज्जन, सत्यवचनी, पवित्र दाता होय. विष्णू भक्ती न करणारे सर्व दुरात्मे होय. म्हणून ज्याला जीवनाचे सार्थक करावे अशी इच्छा असेल त्याने अन्य साधनांची खटपट न करता सर्वश्रेष्ठ आधी पुरुष विष्णूला सर्वभावे शरण जावे. भाग 114 गीतेचे सार. भगवान विष्णू नारदांना म्हणाले की आता मी गीतेचा मथित अर्थ सांगतो. पूर्वी मी अर्जुनाला ती गीता ऐकवली होती. अष्टांग योग वेदांत यात जो परंपरागत पारंगत असे तोच आत्महित साधू बनेल. आत्महित हेच सर्वोच्च ध्येय. आत्मा जो तो अशरीरी, निराकार, इंद्रियांना न मोजणारा, मी मूळचा आत्माच, म्हणून प्रपंचाचे दुःख मला नाही. तो आत्मा स्वयंप्रकाश, तो हृदयात प्रगट, इंद्रियांना ज्ञान होत नसते. तो सर्वज्ञ सर्वदर्शी आत्मा त्यांना ज्ञान करून देतो. आत्मा जेव्हा हृदयात प्रगटतो तेव्हा सर्व कर्म नाहीशी होता, खरे ज्ञान उत्पन्न होते. आरशात जसे आपण आपल्याला पाहू शकतो अगदी तसेच आपणास आत्मसाक्षात्कार झाल्यावर संपूर्ण ज्ञान होत असते.
त्यासाठी क्रमाक्रमाने इंद्रियाचा मनात लय करावा. त्यानंतर मनाचा लय अहंकारात, अहंकाराचा बुद्धीत, बुद्धीचा प्रकृतीत, प्रकृतीचा विराट पुरुषात, पुरुषाचा परब्रह्मात लय करावा. असे झाले की मी ब्रह्मच, अहं ब्रह्मास्मी असा साक्षात्कार होतो. तेव्हा साधक खऱ्या अर्थाने मुक्त होतो. नऊ दार असलेल्या त्रिगुणात्मक पंचमहाभूतांनी घडलेल्या आत्म्याचा निवास असलेल्या शरीराचे यथार्थ ज्ञान त्याला असते, तोच सर्वज्ञ होय. या ज्ञानयज्ञाची बरोबरी कोणताच यज्ञ करू शकत नाही. आणखी पुढे ऐका. यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, ध्यान, धारणा, समाधी यांनी युक्त मुक्ती देतो असे सांगितले. शरीराने, मनाने, वाचेने कुणासही दुखू नये, कारण अहिंसा याच परधर्म होय. नेहमी खरे परंतु प्रिय बोलावे. खरे असून जर ते दुःखदायक असेल तर बोलू नये. त्याचप्रमाणे दुसऱ्याला आवडणारे पण असत्य असलेले भाषण सुद्धा करू नये. हा सनातन धर्म. दुसऱ्याची मिळकत चोरून जबरदस्ती करून हिसकावून घेणे त्याला स्तेय असे म्हणतात. तसे न करणे हेच अस्तेय, तोच धर्म. शरीराने, मनाने, वाचेने मैथुन न करता करणे याला ब्रह्मचर्य म्हटले जाते. कधी याचना न करणे अपरिग्रह. आंतरिक बाह्य अशी दोन प्रकारची शुद्धी शौच होय. सहजासहजी जे मिळेल त्यातच आनंदाने गुजराण करणे म्हणजेच संतोष. यामुळे सुखलाभ होतो. मन इंद्रिय एकटवणे हीच खरी तपश्चर्या. व्रतोपवास करणे सुद्धा तप. वेदांचे परिशीलन, पाठांतर, ओंकाराचा जप यालाच स्वाध्याय. आसनाची संख्या 84. शरीरात अखंड जो वायू जात येत असतो त्याला प्राण म्हणतात. त्या वायूवर काबू प्राप्त करणे म्हणजेच प्राणायाम. पंडुपुत्रा, इंद्रियांना स्वाभाविकपणे विषयांची ओढ नसते असते, त्यांना त्यापासून मागे खेचावे म्हणजे तो प्रत्याहार होतो. ब्रह्मचिंतन करणे म्हणजेच ध्यान असणे करणे. ते सगुण, साकार, निर्गुण, निराकार अशा दोन्ही प्रकारे केले जाते. पण प्रारंभिक अवस्थेत सगुण साकार अशा विष्णूचे ध्यान करणे चांगले असते. मन मूर्तिमय झाले की नंतर ब्रह्मचिंतन करावे, तीच समाधी असे जाण. भाग 115. प्राणेश्वर मंत्राचा विधी. सुत म्हणाले, प्राणेश्वर मंत्रविद्या ही गारुडी विद्या असून ती शिवाने गरुडा शिकवली. सीता, स्मशान, वारुळ, डोंगरी प्रदेश, वीर, वृक्षाची डोली अशा स्थानातील सापाने जर दंश झाला असला तर जीवित हानी अढळ असते. त्याचप्रमाणे ज्या सापाच्या गळ्यावर 3 आडव्या रेषा असतात त्याचे विष अति जाल असते. षष्टी, अमावस्या अशा तिथीवर मेष, कर्क, तूळ, मकर रास असताना त्याप्रमाणे मघा गुळ असले अश्विन नक्षत्र, स्वाती, आद्राश, तारका नक्षत्रे सर्पदोष झाला तर मृत्यू अढळ असतो.
काखेवर, ढुंगणावर, गळा, सांधे, पोट या जागी जर सर्पाने चावा घेतला तरी जगण्याचा संभव नसतो. नवग्रहाप्रमाणे शेषासह नऊ नाग हे सामर्थ्यवान. ते कोणते? शेष, फणींद्र, तक्षक, मंगळ, कर्कोटक, पद्म, महापद्म, शंख, कुलिक, कालिया, केतू. सर्पाच्या विषाचा परिहार करायचा असेल तर काय करावे? नेहमी प्रणवाचा जप करावा. ओम कुरु कुल्ले स्वाहा, ओम कुरु कुल्ले स्वाहा या मंत्राने साखर शिंपडावी म्हणजे नागाचा प्रवेश होत नाही. त्याशिवाय आणखी एक मंत्र आहे, ओम सुवर्णरेखे कुकुट विग्रह रखिने स्वाहा, ओम क्षिप्र स्वाहा, ओम विम विम विरुंडाय स्वाहा. याच्या जपाने विषाचा परिहार होतो. शिवाय नागसुक्ताचा रोज पाठ करीत जावा. जो मनुष्य रोज जेवणात गरमागरम तुपाचे सेवन करतो त्याला विषबाधा होत नाही. शिरीष वृक्षाचे मुळासहित पंचांग गाजराचे मूळ याचा लेप दिल्याने विष उतरते. भाग 116. गरुड पुराणाचे महात्म्य. श्री हरी रुद्राला म्हणाले, भोग मोक्ष देणाऱ्या गरुड पुराणाचे सार मी तुम्हाला सांगितले. जो मनुष्य याचा पाठ करतो त्याला विद्या, यश, रूप, लक्ष्मी, विजय, आरोग्य लाभते, परंतु तो सर्वज्ञ बनतो, अंती स्वर्गात जातो. हे पुराण ब्रह्मदेवाने दक्ष, नारद, व्यास यांना सांगितले. ते सर्व विष्णुपदी जाऊन राहिले. हे पुराण सर्वप्रथम विष्णूने गरुडाला कथन केले, म्हणून याचे नाव गरुड पुराण. आरंभी एकच वेद, व्यासांनी त्याचे 4 भाग केले. 18 पुराण सर्व शुकदेवाने सुताला ऐकविली. आपण जे 18 पुराण ऐकली ते शुकदेवाने सुताला सांगितले होते व तेच पुराणाचा अभ्यास करून आपण पठण करायचा प्रयत्न केला आणि तुम्ही श्रवण करायचा प्रयत्न केला. जो कुणी एकाग्रमनाने याचा अभ्यास करतो, ऐकतो अगर ऐकतो, नाही तर लिहितो, लिहून घेतो, अगर जपून ठेवतो, त्याचे धर्म तर काम मोक्ष चारही पुरुषार्थ सिद्धीत जातात. थोडक्यात म्हणजे जे जे हवे असेल ते सर्व मिळते. या पुराणातील एका श्लोकाचे अध्ययन केले तर तो मनुष्य निष्पाप बनतो. हे महापुराण घरात नसले तर तेवढ्याने सर्व इच्छा पूर्ण होतात. हे पुराण म्हणजे नीतिकोश होय. गरुडाने प्रसारित केले पुराण म्हणजे जणू त्रैलोक्यावर केलेला महान उपकार होय. गरुड पुराणातील आचारकांड पूर्ण झाले. आता पुढील कांड भाग 117, पापी लोकांचा अंतकाळ. भगवान श्री विष्णूंना मी नमस्कार केले. ते स्वतः ईश्वररूपी महावृक्ष असून धर्म हे त्यांचे दृढ मूळ, वेद हे खोड, पुराण ह्या फांद्या, यज्ञ त्यावरील फुलं, मोक्ष फळ. तो सदा सर्वदा विजय करतो. नैमिषारण्यात शौनकादी करून ऋषी 1000 वर्ष चालणारा यज्ञ करीत होते.
तेव्हा नित्य अनुष्ठानानंतर विश्रांतीच्या वेळी त्यांनी सुताला विश्रांती विनंती केली की त्याने देवक मार्गाचे उत्तम प्रकारे वर्णन केले. ते सर्वांना म्हणाले, आता सर्वांना यमधर्म मार्गाचे सविस्तर वर्णन ऐकायचे आहे, तरी ते ऐकावे. सुत म्हणाले, अहो ज्ञानी जन हो, पूर्वी एकदा असाच प्रश्न गरुडाने विष्णूला विश्रांती घेत असले वेळी विचारला असताना विष्णूने जे सांगितले तेच वर्णन मी तुम्हाला पुन्हा ऐकवितो. विष्णू भगवान त्याला म्हणाले, परीक्षित राज, ज्या मार्गावरून पापी लोकांना आधी यमाच्या दरबारात नंतर नरकात जावे लागते त्या मार्गावरील भयंकर अशा प्रवासाचे वर्णन मी सांगतो. ते नुसते ऐकून देखील तुला भयाने कापरे भरेल. असे पाप लोक कोणते असतात? पापी लोक तर निष्ठुर मनाचे, अधार्मिक दुर्जनांचे सोबती, शास्त्राचा सज्जनांचा द्वेष करणारे, मीपणाच्या ताठ्यात वावरणारे, उर्मट पैसा व सत्ता यांनी उन्मत्त झालेले, राक्षसी वृत्तीचे दैवी गुण नसणारे, विषयांच्या उपभोगात दिवसरात्र रमून जाणारे असे सर्व लोक त्या मार्गावरून नेले जातात. ज्ञानी लोकांसाठी असलेला मार्ग मात्र वेगळा. आता अशा निव्वळ पातकी लोकांना जिवंतपणेच ज्या यातना भोगाव्या लागतात त्या प्रथम सांगतो. जसे कर्म तसे फळ या न्यायाप्रमाणे आधी एकदा रोग शरीरात उत्पन्न होतो, तो बळावत जातो. तेव्हा चिंता, रोग याच्या तावडीत सापडूनही माणूस जिवंत राहता यावे म्हणून धडपडत असतो. पण काळ हा एखाद्या सर्पासारखा सरपटत येऊन विळखा घालतो. त्या समयी तो माणूस हतबल होतो, इतरांच्या दयेवर जगतो, त्याची पचनक्रिया मंदावते, इंद्रियांची शक्ती क्षीण होते, औषधे निकामी ठरतात, अंतकाळाचे लक्षणे दिसू लागतात, प्राण कासावीस होतो, डोळ्यातील भावल्या वरवर जाऊ लागता, कफ पित्त उफाळून येते, नाड्या कपाणे भरून दाटतात. त्यामुळे तो जवळच्या लोकांशी बोलू शकत नाही, तरी मनात मात्र प्रपंचाखेरीज दुसरा विचार करीत नसतो. मृत्यूचा क्षण येऊन ठेपतो तेव्हा त्याला अगदी अचानकपणे दैवी दृष्टी मिळते. अशा क्षणी तो स्थूल सूक्ष्म दृष्टी एकाच वेळी पाहतो. त्याच्या अंगातील शक्ती एकवटते व जवळ आलेले यमाचे दूत त्याचे प्राण खेचून काढतात. तेव्हा ज्या वेदना होतात त्या जसे 100 विंचू एकदम चावले तर असतील तेवढ्या तीव्र असतात. अशा प्राण्यांच्या जीव बहुतांशी लिंगाद्वारे, योनीद्वारे, गुदद्वाराद्वारे जातो. त्या दोन यमदूतांना पाहून तो घाबरतो, हाहाकार करतो, तरी दूत त्याला ओढून द्या बाहेर काढतात. तेव्हा जीव अंगठ्या एवढा असतो, मग त्याला एक तात्पुरता देह निर्माण देह देह देतात. धमक्या देत नेऊ लागतात. नातेवाईक इष्टमित्रांचा आक्रोश सतत चालू असतो. दूताबरोबर यमराजाकडे जाताना वाटत फार फार हाल होता. वरून सूर्य तर आग ओकतो, सर्वत्र गरम वाफाच्या झळा लागता, पाणी सावली यांचे तर नाव नसते, कुत्र्याच्या हल्ले होत असता, वरून दूतांच्या चाबकाचे फटकारे चालू असता. त्याला सर्व नरकाचे दर्शन घडून मग क्षणार्धात त्याच्या मृतदेहापाशी आणतात. तेव्हा आपल्या पूर्वीच्या देहात शिरण्याच्यासाठी तो उतावळा असतो.
पण दूतांनी बांधून ठेवलेला असल्यामुळे तो भुकेने तहानेने अत्यंत व्याकुळ होतो. उत्तरक्रिया करण्याने दिलेले दान पिंड जलांजली तो खातो, पण त्याची तृप्ती होत नाही हो. अशा जीवाची उत्तरक्रियाच कुणी केली नाही तर मग तो पापी प्रेतात्माच राहतो. कल्पांतापर्यंत दुःखी होऊन ओसाड जागी निर्जन अरण्यात एकट्याने अथवा समूह करून भटकत राहतो. कर्माची फळे भोगल्याविना ती कर्म नष्ट होत नसतात, पुढचा जन्म मिळत नसतो. म्हणूनच पुत्राने 10 दिवसापर्यंत मृतासाठी पिंडदान करणे आवश्यक. त्या पिंडातील पाचवा 50% भाग पंचमतासाठी, 25% मृतासाठी, 25% जीवासाठी असतो. 10व्या दिवसाच्या पिंडाने त्याला शक्ती मिळते. हा देह पिंड हातभर उंचीचा असतो. त्याच्या देहाच्या द्वारे तो वाईट कर्माची फळे भोगतो. 9 दिवस जे पिंड देतात त्यांनी त्याच्या पिंड देहाचे अवयव तयार होतात. कंठ पहिला पिंड कंठ मस्तक, दुसरा पिंड कंठ खांदा, तिसरा पिंड हृदय, चौथा पाठ, पाचवा बेंबी, सहावा कंबर, सातवा जननेंद्रिय जांघा, आठवा गुडघे पोटऱ्या, नववा पावले. 10व्या पिंडाने जाणीव उत्पन्न होते. 11वा 12वा पिंड खाऊन तो जीव 13व्या दिवशी यमदूताबरोबर यममार्गावर चालू लागतो. वैतरणी नदीचे 100 योजनाचे पात्र वगळून तो मार्ग 86,000 योजना एवढ्या लांबीचा आहे. त्यावरून तो जीव दररोज 247 योजने चालतो. त्या संपूर्ण वाटेवर एकूण 16 नगर आहेत. ती सर्व पार करून तो पापी शेवटी एकदाचा यमराज्यात जाऊन दाखल होतो. हा सर्व प्रवास वर्षभरात होतो. मग आपण वर्षश्राद्ध करतो. भाग 118. यातनांनी भरलेला यमराजाचा मार्ग. गरुडाने पुन्हा त्या मार्गाबद्दल विचारल्यावर श्री विष्णू म्हणाले, गरुडा, तू तो मार्ग कसा तो मला सांग. ते ऐकून भीतीने तर कापत उडेल. तू माझा भक्त असला तरी मनघट्ट करून ऐक. आता तुम्ही पण सर्व ऐका. त्या संपूर्ण वाटेवर कुठेही सावली नसते, एखादे झुडूप सुद्धा नसते. या जीवाला अन्न मिळत नाही, पाणी मिळत नाही. भूक तहान व्याकुळ, सूर्य तर प्रलय काळ आल्याप्रमाणे तळपळत काही प्रदेशातून जाताना हाडे मोडणारी थंडी, बोचरे वारे असतात. वाटेत ठिकठिकाणी काटे पसरले असतात, त्याच्यावरून अनवाणी जावे लागते. विषारी सर्प, सिंह, वाघ, जंगल, कुत्रे, विंचू हल्ला करतात. कुठे कुठे आगीच्या वणव्यात सापडतो. वाटेत अशी पत्र नावाचे अरण्य 2000 योजने लांबीचे, त्या तीक्ष्ण चोचे असणारे कावळे, घुबडे, गिधाडे, डास, मधमाशा तोनात आहे. चारी बाजूंना वनवा पेटलेला. जेव्हा तो एखाद्या वृक्षाखाली बसायला जातो तेव्हा वृक्षाची धारदार पाने घासल्यामुळे तो जखमी होतो. कधी तो काळोख्या विहिरीत पडतो, त्या कधी वरून दरीत कोसळतो. अंधाऱ्या बोगद्यातून, जळवाने भरलेल्या चिखलातून, खिळ्यांवरून, धुरातून तो वाट काढत चालत राहतो. कधी तर विष्ठेने भरलेल्या कुंडातून यमदूत त्याला ओढत नेतात. अशा या मार्गावर पुढे वैतरणी नदी येते.
त्या नदीचा तळ तर कुणी जाणत नाही, पण ती नदी रक्त मांस यांनी शेवाळ्याने भरलेली, अनेक सुसरी मांस भक्षक प्राणी त्यात फिरत असता हो. ती नदी सतत उकळत असते. पापी दुःखी जीवाला त्या नदीत वारंवार बुचकळून काढीत दूत ओढून नेतात. त्यावेळी ते दूत त्याला त्याच्या आयुष्यभरात केलेल्या पापाचा पाडा ऐकतात. त्या स्त्रियांची सुटका नसते. तो प्राणी सर्व कृतकर्माचा पश्चाताप करीत फटफटत जातो. पश्चाताप निष्फळ असतो. अशा प्रकारे दूतांची बोलणी खात मार त्रास सहन करीत मृत्यूनंतर 13व्या दिवशी निघालेला तो पातकी जीव 18व्या दिवशी सौम्यपूर नावाच्या नगरात पोहोचतो. त्याच्या वारसाने जर मासिक श्राद्ध केले असले तर त्याला ते भोजन दिले जाते. पुढे मग पुन्हा त्याचा प्रवास सुरू होतो. पुन्हा पुढचा मुक्काम जंगम नावाचा राजा असणाऱ्या शौरीपूर नगरात होतो. तेथे त्रैमासिक श्राद्धाच्या बदल्यात त्याला अन्नपाणी दिले जाते. ते खाऊन तो पुढे नगेंद्र भवनाच्या दिशेने चालू लागतो. 2 महिने पुरे होता होता त्या नगरात पोहोचतो. तेथे द्वैमासिक श्राद्धाच्या बदल्यात त्याला अन्नपाणी वस्त्र मिळते. पुढे तिसऱ्या महिन्यात तो गंधर्वपुरात पोहोचतो. श्राद्ध अन्न खाऊन थोडी विश्रांती घेऊन पुढे निघून चौथ्या महिन्यात तो शैलपुत्रात जाऊन पोहोचतो. तेथे चौथ्या मासिक श्राद्धातले पिंड खातो. पाचव्या महिन्यात करोंचपुरात येतो. पाचव्या मासिक श्राद्धाचे अन्न खाऊन पुढे 5.5 महिन्यांनी तो क्रूरपुरात दाखल होतो. तेथे ऊन षड मासिक श्राद्धाचे अन्नपाणी सेवन करून सहाव्या महिन्यात तो चित्रभुवन येथे पोहोचतो. तेथून राजा विचित्र नावाचा यमाचा धाकटा भाऊ तेथेच वैतरणी नदी ती पाहून तो जीव घाबरतो. पुढे पदरी कोणतेच पुण्य नसल्यामुळे दूत त्याच्या मुखात काटेरी गळ टाकून त्याला पलीकडच्या काट्यावर ओढून नेता. सहाव्या मासिक श्राद्धाचे अन्न देतात, ते खाऊन तो पुढे नेतो. सातव्या महिन्यात तो ब्रह्मपद नगरात दाखल होतो. तेथे त्याला सातव्या मासिक श्राद्धाचे अन्न दिले जाते. पुढे तो प्रवास करीत दुःखदपुरात पोहोचतो. आठव्या मासिक श्राद्धाचे भोजन करतो. नवव्या महिन्यात नाना क्रंदपुरान जातो. तेथे नवव्या मासिक श्राद्धाचे अन्न खाऊन दहाव्या महिन्यात तो प्राणी सप्तपुर पुरात प्रवेश करतो. तेथे दहाव्या मासिक श्राद्धाचे भोजन करून अतृप्त असा तो पुढे 11व्या महिन्यात रौद्रपुरात येतो. तेथे जेवण करून पाणी पिऊन 11.5 महिन्यांनी पयोवर्षण नगरात येतो. म्हणजेच आपण दर महिन्याला जे मासिक करतो ते करणे गरजेचे आहे. ज्यावेळेस आपण करतो पितरांना तृप्त करतो, आपल्या घरी कोणाला तरी भोजनाला बोलवतो, भोजन करणारी व्यक्ती तृप्त हो मनाने घरी जाते तर तो त्याचा आशीर्वाद आपल्या पितरांना मिळतो व ज्यावेळेस पितरांना 11 महिन्यातल्या यातना असतात त्या हळूहळू कमी होत जातात. असा समज मनाने विश्वास ठेवून जर केला तर नक्कीच पितरांना काही त्रास होत नाही.
11 महिन्यांनी परिवर्षण नगरात येतो. तेथे सतत मुसळधार पाऊस असतो. मग पुत्रांनी केलेल्या न्यूना शब्दिक श्राद्धाचे अन्न खाऊन पुढे निघून तो वर्षाअखेरीच शीताढ्य नावाच्या नगरात जातो. तिथल्या प्रचंड थंडीने कुडकुडत उपाशी पोटी तो वार्षिक श्राद्धाचे पिंडान्न खाऊन वर्ष संपता संपता बहुभीतीपूर येथे पोचतो. त्यावेळी त्याचा हातभर उंचीचा पिंडदेह गळून पडतो. अंगठ्या एवढा वायुरूप देह त्याला मिळतो. पुढे सर्व प्रकारच्या यातना त्याला त्याच देहातून भोगायच्या असता भगवान गरुडाला म्हणता की हे काश्यपेया, मी तुला निवळ पाप्यासाठी असलेला असा दक्षिण दिशेचा मार्ग ऐकविला, आता अजून काय ऐकू इच्छितोस? बरे, या ठिकाणी हा भाग संपला. पुढील भागात यमयातनाचे विविध प्रकार बघूया. हरये नमः, हरये नमः. ओम नमो श्री परमात्मने नमः. पुराणां गारुडं पुण्यं पवित्रं पापनाशनं शृण्वन्तां कामनापूरं श्रोतव्यं सर्वदैवै, श्रोतव्यं सर्वदैवै. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.